पुढे जरा.
खेच दीदी खेच.
घेतलं घेतलं.
अरे रे.
मागे जाशील ना तू.
खींचो.
तिने बरोबर त्याला दाखवून दिलं असं काय.
बोटात सुपारी पकडली.
ते तिने बरोबर त्याने तसंच केलं असेल.
काढ ना आता, काय काय?
आणि तिचे नख आहेत त्याच्यात.
आली आली हातात आली वरती आली सुपारी.
दे दो.
ए, मागं नाही घ्यायची. मागं नाही
चीटिंग करतो.
आली आली आली.
नका नाही, नका नाही मारायची. नाही, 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 नाही. ताकद तिच्यात जास्त आहे.
तेच तर.
चला.
हा, मग कुठं जायचंय मला?
आलेत ऑलरेडी.
आता प्री वेडिंग नंतर पोस्ट वेडिंग नको काय.
पहिले हात मागू नको, पुढेच ठेवायचा
खेचा.
पाठ मागे जातो अरे.
जास्त नका हात.
आता किती झालं? किती वेळा झालं?
पाच वेळा ना ग?
पाच वेळा करायला लागते. नाही, पहिल्यानंतर पटापट सोडायचं.
हाय फ्रेंड्स, तर आता हा हळद उतरवण्याचा कार्यक्रम आहे. तर पाहू शकताय, सकाळच्या वेळी ना हे नवरा नवरीला लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळची नवरा नवरीला आंघोळ घातली जाते. तर पहा, हे असं आधी आम्हाला हे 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 असं जे असतं ना ते करायचं असतं. त्याच्यामध्ये एक सुपारी असते. तर हळदी कुंकवाचं पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुपारी असते. तर ती नवरदेवाने आधी सोडायची, एकाच हाताने नवरदेवाने सोडायची असते आणि नवरीने दोन्ही हाताने सोडायची असते. परंतु पकडताना नवरदेवाने एकाच हातात पकडायची असते, दोन हातात नाही. तर नवरीने पण दोन हातात पकडायची अशी अशी पद्धत असते. तर त्यानंतर हे पण या पद्धतीने आमच्याकडं करतात.
ते ताट ताट ताट.
तर ते खोबरं ठेचायचं असतं. तर दिसतंय आता नवरीला पहा. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहते.
कुणाल दादा खाल्ला ना खोबरं?
चला भेटूयात.
कुणाल दादा खात.
त्यांचं सांगते मी. मारा जोरात. यांची लय लांब जाते. यांनी काय? पाणी दे त्यांना.
बाळा उकव.
ते अजून एक मग मारू द्या आजच्या दिवस. ए, कानात तेल घातलं का? आणि मग ते कधी घालायचं? हा, आता ते. हं?
पटकन कोणतरी.
केलं. ते नागिनीच्या पानाने घालायचं.
मग नंतर तयारी आपण म्हटलं झाली तेलाचं राहिलं.
हा हो, मी तेच म्हणते, त्यासाठीच माणसं लागतात आठवण करायला.
हात घालू आणि घालायचा मग.
एक
मग
आता घालूयात ना.
हात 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 हे झालं. बाळा, तोंडावर कशाला मारत उगव.
मामी आतमध्ये ये ना, मला पाणी आणा थोडं. केलं.
हा? बस आता, बस बस आता.
हा वल्या झालं. पाणी का तेल नाही घालायचं का? केलं का ध्यान कोणी तेलाचं?
नाही नाही.
हो दे ना, करू दे ना.
इकडे इकडे बघ ना. सायली. स्पीड नाही, स्पीड नाही. गुळणा करून घे तू. अख्खी धुतली त्याने तुला.
ठेव तिथं. ते ठेव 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 ते पानावर ठेव. पानावर ठेव. ठेव तिथं. हा. ठेवलं? हा, सोड. ए, तू शेजारी शेजारी काय घेतलं? अजून पिचकाऱ्या नाही मारायच्या.
हम्म.
गुळण्या
सुटकाऱ्या बाजूलाच हे करून मारायचं.
शेजारी समोरासमोर नाही,
हा.
समोर समोर
समोरासमोर.
समोर समोर बसणार ना.
हा, पिचकाऱ्या मारायच्या तर मग तांदूळ घालायचे.
बाजूला नाही, समोर समोर पाठ पाहिजे.
ठेवायचं.
मग
ते केलं, ते झालं सगळं.
हे सुद्धा समोर समोर पाहिजे होतं.
पिचकाऱ्या मारून घ्यायच्यात. साईला उडी धर आणि इकडून बस परत.
समोर.
स्पीड नाही मार, स्पीड नाही. गुळणा करून घे तू. अख्खी धुतली त्याने तुला. जो पहिला मारणार, पटापट पटापट मार मार मार. अगं मार. हे मोठी मोठी टाक. जास्त जास्त घे. ये. जास्त भर, जास्त भर.